श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवूया आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची थाळी. आता ही जी थाळी आहे ना अर्धा पाऊण तासामध्ये एकदम झटपट अशी तयार होते आणि यामध्ये आपण बनवणार आहोत भगरचा भात, बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची आमटी आणि अजून बरंच काय. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आता आपण पहिल्यांदा बनवणार आहोत भात. त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये 1 चमचा एवढं तूप टाकलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरलं तरीसुद्धा जमू शकते. त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत आणि भगर आहे ती स्वच्छ अशी 2-3 पाण्यातून धुवून घ्यायची आहे. इथे मी अर्धी वाटी एवढी भगर घेतलेली आहे, त्याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे 2-3 पाण्यातून आणि ही जी भगर आहे ती आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायची आहे. जर तुम्ही जिरे खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकताय, फक्त भगर टाकून तुपामध्ये परतून घ्यायची आहे साधारण 1 मिनिटासाठी लो फ्लेमवरती. त्यानंतर यामध्ये आपल्याला दुप्पट पटीने पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेवढी आपण भगर घेतलेली आहे त्याच्या दुप्पट पटीने याच्यामध्ये पाणी टाकायचं. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. अजिबातही तुम्हाला परतण्याची गरज लागत नाही, व्यवस्थित असा 2-4 मिनिटांमध्येच ही भगर आहे ती व्यवस्थित शिजून तयार होते. चला ही भगरचा भात होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर आता आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खीर. तर त्यासाठी मी अगोदरच कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये टाकणार आहे 2 चमचे एवढं तूप. जास्तसुद्धा आपण इथे तूप किंवा मग तेलाचा वापर करणार आहोत. कमीत कमी तुपामध्ये आणि कमीत कमी तेलामध्ये ही सर्व साहित्य आहे किंवा मग सर्व ही थालीचे पदार्थ आहेत ते आपण बनवून घेणार आहोत. चला हे तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचे आहे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नसते टाकायचे तर नाही टाकले तरीसुद्धा जमू शकतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे भिजवलेले साबुदाणे. आता हे भिजवलेले साबुदाणे आहेत ते खीर करताना चिटकतात, व्यवस्थित अशी खीर बनत नाही, त्यासाठीच आपल्याला हे साबुदाणे आहेत ते तुपामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुपामध्ये साबुदाणा परतल्यावर हे साबुदाणे आहेत ते एकामेकाला चिटकत नाही, मोकळ्या साबुदाण्याची खीर आहे ती तयार होते आणि एकदम भारी भन्नाट चवीची सुद्धा तयार होते. चला यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आवश्यकतेनुसार दूध. आता इथे दुधाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकताय, पण हे दूध आहे ते कडकडीत गरम असलेलंच यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे पटकन ही खीर आहे ती शिजली जाते. त्याचप्रमाणे आपल्याला यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आहे आणि तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा मग आवडीनुसार यामध्ये साखर टाकायची आहे.
फ्लेमवरतीच ही खीर आहे ती शिजून घ्यायची आहे, जोपर्यंत ह्याच्यातले साबुदाणे आहेत ते ट्रान्सपरंट होत नाहीत तोपर्यंत. जर तुम्हाला यामध्ये अजून दुधाची आवश्यकता वाटली तर त्यानंतर सुद्धा तुम्ही यामध्ये दूध आहे ते गरम दूध करून टाकू शकता. चला इकडे खिरीची आपण तयारी करत होतो तोपर्यंत आपला इथे भातसुद्धा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त असा इथे भगरचा जिरा राईस आहे तो तयार झालेला आहे. एकदम मस्त असा जिरा राईस तयार झालेला आहे. तिकडे खीरसुद्धा शिजत टाकलेली आहे आपण. आता आपण करूया बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे 2 बटाटी छोटे छोटे आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि त्याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लागणार आहे मिरचीचा कूट आणि थोडेसे जिरे. चला आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे एवढं तूप टाकलेलं आहे आणि जे आपण मिरचीचा कूट घेतलेला आणि जिरे घेतलेले ते टाकायचे आहेत. जर तुम्ही जिरे खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकताय. जिथे जिथे आपण जिरे टाकलेले आहेत या व्हिडिओमध्ये तिथे तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय. चला ह्याला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जिरे तळतळले आणि मिरची थोडीशी फ्राय झाली की यामध्ये आपल्याला जे बटाट्याचे तुकडे करून घेतलेले होते छोटे छोटे ते टाकायचे आहेत आणि यालासुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि वरती झाकण ठेवून याला शिजत ठेवायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे शिजवायचं आहे, अजिबातही फास्ट किंवा मग मीडियम फ्लेम करायचा नाही आहे, नाहीतर कढईला हा बटाटा आहे तो लागला जाईल, व्यवस्थित असा लागणारसुद्धा नाही. चला आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती पाणी ठेवायचं, म्हणजे कढईमध्ये बटाटा आहे तो लो फ्लेमवरती व्यवस्थित असा शिजला जाईल आणि कढईमध्ये करपणारसुद्धा नाही किंवा मग कढईला लागणार नाही. आता इथे आपण बटाट्याची भाजी टाकसपर्यंत अगदी 5 मिनिटांमध्येच खीरसुद्धा तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती भारी अशी ही खीर आहे. ती मोकळी मोकळी तयार झालेली आहे, म्हणजे त्यातील साबुदाणा आहे तो एक एक व्यवस्थित असा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजलेला देखील आहे आणि एकदम मोकळी तयार झालेली आहे, अजिबात ती चिकट झालेली नाही आहे. चला मस्त अशी इथे ही खीर तयार झालेली आहे, भातसुद्धा तयार झालेला आहे आणि आपण इकडे बटाट्याची भाजीसुद्धा शिजत टाकलेली आहे. आता आपण करून घेऊया शेंगदाण्याची आमटी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडेसे भाजलेले शेंगदाणे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत, थोडेसे जिरे, एक मिरची. आता मिरचीचं प्रमाण आहे ते तुम्ही इथं कमी जास्त करू शकताय. याला आपल्याला आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशी फाईन पूड करून घेतलेली आहे या शेंगदाण्याची. जेवढी तुम्हाला फाईन पूड करता येईल तेवढी फाईन पूड करून घ्यायची आहे. चला आता आमटी फोडणीला टाकूया. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे जेवढं तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलेला आहे, मिरची, जिरे आणि शेंगदाणे जे वाटून घेतले आहेत ते टाकायचे आहेत आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
त्यामध्येच अजून अर्धा चमचा एवढं तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मिरची पावडर टाकलेली आहे. तर मिरची पावडर आणि शेंगदाण्याचा कूट चांगला असा एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे. म्हणजे हे शेंगदाण्याचा कूट आणि मिरची पावडर आहे ती मस्त अशी भाजली जाईल त्यामध्येच. आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. पण हे पाणी टाकताना आपल्याला कडकडीत पाणी, गरम असलेलंच पाणी टाकायचं आहे, म्हणजे ह्या आमटीला चव आहे ते एकदम अप्रतिम येते आणि कटसुद्धा मस्त येतो. चला तर मग यामध्ये मी आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि फक्त एक उकळ काढून घ्यायचे. ही सुद्धा आमटी आहे ती अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते. आता हे जे आपण सर्व पदार्थ बनवलेले आहेत ते मस्त असे 5 मिनिटांमध्येच तयार होणारे बनवलेले आहेत. चला आता जी आपण आमटीची तयारी करत होतो तोपर्यंत इकडे बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय काय मस्त अशी सुंदर भाजी तयार झालेली आहे. चला बटाट्याची भाजी तयार झाली, भातसुद्धा तयार झालेला आहे, खीर तयार झालेली आहे आणि आपण इकडे आमटीसुद्धा तयार करत ठेवलेली आहे, तीसुद्धा 5 मिनिटांमध्ये अगदी तयार होणार आहे. चला आता आपण बनवूया डोसा. तर डोशासाठी मी अगोदर जी भगर आहे ती 2 तास अगोदर पाण्यात भिजत ठेवलेली, स्वच्छ अशी 2-3 पाण्यातून धुवून घ्यायची आहे. नंतरच त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. 2 तासासाठी फक्त मी भिजत ठेवलेली आणि त्यानंतर जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे आणि ही जी भगर आहे ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे साबुदाणे टाकायचे आहेत. जर तुम्ही हे दोन्हीसुद्धा एकत्र टाकलेत भिजत तरीसुद्धा जमू शकतात, पण मी ते खिरीसाठी वेगळे साबुदाणे टाकलेले, त्यामधूनच मी इथे 2 चमचे एवढे साबुदाणे घेतलेले आणि याला आपल्याला फाईन असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला फाईन वाटता येईल तेवढं हे बॅटर आहे ते फाईन वाटून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याची आवश्यकता लागत नाही. जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे बॅटर आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याच बॅटरमध्ये ओतलेलं आहे. फक्त एवढंच पाणी मी इथं वापरलेलं आहे, एक्स्ट्राचं कोणतंही पाणी वापरलेलं नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी, असं आपल्याला पातळ किंवा मग जाडसर असं बॅटर पाहिजे. चला आता आपण लगेच डोसा बनवून घेऊया. त्यासाठी मी डोसा पॅन आहे तो कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती तेल लावायचं आहे आणि लगेच आपल्याला यावरती पाणी टाकायचं आहे आणि एखाद्या कॉटनचा कापड घेऊन किंवा मग रुमाल घेऊन त्याला स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. पूर्णपणे हा तवा आहे तो कोरडा करून घ्यायचा आहे. आता इथे गॅसची फ्लेम आहे ती हाय फ्लेमच ठेवायची आहे, अजिबात ती लो किंवा मग मीडियम फ्लेम करायचा नाही आहे, नाहीतर डोसा आहे तो चिटकू शकतो आणि व्यवस्थित असा हा डोसा आहे तो बनवूनसुद्धा तयार होणार नाही.
जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे त्यामधून थोडंसं बॅटर आहे ते तव्यावरती टाकायचं आणि हलक्या हाताने त्याला डोशाचा आकार देऊन फिरवून घ्यायचा आहे. तर मग बघू शकता किती मस्त असा इथे हा डोसा आहे तो तयार झालेला आहे. अजिबात चिटकलेला नाहीये बनवताना. आता यावरती थोडंसं आपल्याला तूप किंवा मग तेल लावून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरतीच पूर्ण हा डोसा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर बघा किती मस्त असा पांढरा शुभ्र एकदम कुरकुरीत आणि थोडासा सॉफ्ट असा हा डोसा आहे तो तयार झालेला आहे. मस्त असा हा डोशाचं बॅटर आहे ते एकदम इझिली 1 तासामध्ये तयार होणार आहे. फक्त अगोदरच हे भगर आहे ती भिजत ठेवायची आणि 10 मिनिटांमध्ये हा डोसा आहे तो तयार करू शकता. एवढीही भारी रेसिपी आहे. चला डोसा तरी ते तयार झालेला आहे, आपली आमटीसुद्धा झालेली आहे. चला आता डोशाबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 चमचे एवढं शेंगदाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर, एक मिरची, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं खोबरं टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता इथे मी खोबरं आहे ते सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ते वापरलं तरीसुद्धा जमू शकते. याला फाईन असं वाटून घेतलेलं आहे. डोशाबरोबर खाण्यासाठी चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 बटाटी आणि आपल्याला इथे एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. ते म्हणजे थोडंसं मिरची पावडर, मीठ आणि राजगिरा पीठ हे सर्व एकत्र करून हा मसाला आहे तो तयार करून घ्यायचा आहे. माझ्याकडून ही व्हिडिओ आहे ती स्किप झालेली आहे. आता इथे 2 बटाटे घेतलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला आपल्याला चिरून घ्यायचा आहे. जसं आपण भजीला वगैरे बटाटा चिरतो त्याचप्रमाणे आज आपण या बटाट्याचे बनवणार आहोत बटाट्याचे काप आणि ते सुद्धा उपवासाचे. चला तर मग अशा पद्धतीने बटाटा कापून घेतला की जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे त्याला लावून घ्यायचा आहे. बटाट्याला पूर्ण असा कोट झाला पाहिजे असा हा मसाला आहे तो बटाट्याला घ्यायचा आहे. त्यानंतर हे काप आहे ते तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी मी अगोदरच तवा ठेवलेला आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये जे आपण बटाटा कोट करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायचा आहे. मस्त असा हा बटाटा आहे तो अगदी 2 मिनिटांमध्ये शिजला जातो आणि मस्त एकदम वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा हा बटाट्याचे काप आहे ते तयार होतात. आणि तुम्ही बघू शकताय वरून एकदम कोटिंग किती भारी अशी ही बटाट्याला आलेली आहे आणि एकदम मस्त भन्नाट चवीचे हे काप आहेत ते तयार होतात. एकदा तुम्ही ही उपवासामध्ये रेसिपी नक्की बनवून बघा. चला सर्व पदार्थ आहेत ते आपले तयार झालेले आहेत. फक्त आता आपल्याला कोशिंबीर बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे दही आणि एक काकडी खिसून घेतलेली आहे, ती दह्यामध्ये टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे.
आता यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकताय. मला आवडत नाही याच कारणाने मी इथे शेंगदाण्याचा कूट वापरलेला नाही आहे. मस्त असं मिक्स करायचं आहे आणि दह्याची कोशिंबीरसुद्धा तयार झालेली आहे. आता इथे आपले सर्व पदार्थ आहेत ते तयार झालेले आहेत. अगदी अर्धा पाऊण तासामध्ये एकदम इझी पद्धतीने आणि अगदी 5-10 मिनिटांमध्ये एक एक पदार्थ तयार होईल एवढा मस्त आणि सोप्या पद्धतीने आणि खायला देखील एवढा स्वादिष्ट. चला आता आपण ताट वाढून घेऊया. तर मग बघू शकता इथं मस्त आपली बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची कट आलेली आमटी, डोसा, त्याचबरोबर शेंगदाण्याची डोशाबरोबर खाण्यासाठी चटणी, बटाट्याचे काप थोडेसे इथे मी ठेवलेले आहे ड्रायफ्रूट आणि त्याचबरोबर स्वीटमध्ये किंवा मग गोडामध्ये आपण बनवलेली आहे साबुदाण्याची खीर आणि एकदम मस्त मोकळी झालेली आहे. जो साबुदाणा आहे तो अजिबातही चिटकलेला नाही आहे. त्याचबरोबर आपण बनवलेला आहे भगरचा जिरा राईस आणि थोडीशी मी इथं उपवासाची चकली बनवलेली आहे आणि त्याची रेसिपी आहे ती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आणि त्याचबरोबर लास्टला आपण बनवलेली कोशिंबीर एकदम मस्त अशी आषाढी एकादशी स्पेशल ही थाली आहे ती अगदी अर्धा पाऊण तासामध्ये तयार झालेली आहे आणि एवढी झटपट आणि एवढी स्वादिष्ट, तेही आपल्या घरच्या साहित्यांमध्ये एकदम मस्त अशी ही थाली तयार झालेली आहे. नेहमी तेच तेच उपवासामध्ये पदार्थ खाऊन जर कंटाळला असाल तर या आषाढी एकादशीला ही थाली नक्की बनवून बघा. चला, ही जर तुम्हाला थाली आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर जर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अगोदरसुद्धा अपलोड केलेल्या आहेत तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. चला तर मग आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.